बुद्धिमत्तांना सांगितली. आणि अब्दुल कलाम म्हणतात की त्या दिवशी मला त्या शिक्षकांनी अशी उमेद दिली, म्हणून मी कॉलेज नंतर विमान विषय निवडला. आम्ही पहिलं लढाऊ विमान तयार केलं. माझा शास्त्रज्ञ म्हणून नावलौकिक झाला आणि माझा पुढचा प्रवास राष्ट्रपती पदापर्यंतचा झाला. आणि मग साऱ्यांच्या मनात प्रश्न पडला की 60 वर्षापूर्वीचा एक सामान्य शिक्षक राष्ट्रपतींना बुद्धिमत्तांसमोर मांडावासा का वाटला? आठवीतल्या एका सामान्य शिक्षकाची आठवण राष्ट्रपतींना आज का व्हावी? अब्दुल कलामांच्या शब्दात याचं उत्तर द्यायचं म्हटलं तर अब्दुल कलाम म्हणतात, ते शिक्षक माझ्या मेंदूला तर शिकवत होतेच, ते शिक्षक माझ्या मेंदूला तर शिकवत होते, पण माझ्या मनाला उमेदही देत होते. त्या शिक्षकांनी मला त्या दिवशी तू उडू शकतोस अशी उमेद दिली आणि म्हणून माझा इथपर्यंतचा प्रवास झाला, मी एवढा यशस्वी झालो. आणि म्हणून म्हणतो मित्रांनो, तुम्ही नेहमी उमेद देणाऱ्या व्यक्तींसोबत राहिलं पाहिजे. तसंच तुम्ही तुमचा दृष्टिकोनामध्ये बदल केला पाहिजे. एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ली हे आपल्याला सांगितलं जातं. खरं म्हणजे एक तीळ सात जणांना वाटून खाता येत नाही, पण जे असेल ते सगळ्यांना देण्याचा विषय, जे असेल ते एकट्यानं घेण्याचा विषय, जे असेल ते दुसऱ्याचा विचार केल्यानंतर स्वतःकडे घेण्याचा विषय. जे